आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. महाराष्ट्राचा इतिहास गौरवशाली आहे. आपण ज्ञानेश्वरांचे, शिवरायांचे, क्रांतीज्योती सावित्रीबाईंचे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे थेट वंशज नसलो तरीही विचारांच्या वारशाचे वाहक आहोत. आपण कोण आहोत हे समजून आपल्याला काय घडवायचे आहे ते ठरविणे हाच महाराष्ट्र धर्म आहे, अशी मांडणी करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारपासून महाराष्ट्र धर्म या विशेष पॉडकास्ट मालिकेचा प्रारंभ केला. सुप्रसिद्ध विचारवंत आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे यांनी ही मुलाखत घेतली. मी स्वतः मराठी माध्यमातून शिकलेला विद्यार्थी आहे. मातृभाषेतून शिक्षण घेतल्यामुळे विषयांची समज अधिक पक्की होते. शिक्षणासोबतच संस्कारही रुजतात. हेच संस्कार आयुष्यभर साथ देतात, असा आत्मविश्वास देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी विद्यार्थ्यांना दिलाय. त्यांनी रविवारी गिरगाव येथील चिकित्सक समूह शिरोडकर विद्यालयाला भेट देत आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. प्राथमिक ते माध्यमिक शिक्षण घेतलेल्या या विद्यालयात पुन्हा पाऊल ठेवताना सरन्यायाधीश गवई यांनी आपली जडणघडण करणाऱ्या शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पुणे पोलीस दलात लवकरच एक हजार पोलीस कर्मचारी दाखल होणार आहेत. शहराचा वाढता विस्तार विचारात घेऊन अतिरिक्त मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात आलंय, अशी माहिती उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी रविवारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार दिवंगत बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर त्यांचा मोबाईल क्रमांक दुसऱ्या सिम कार्डवर सुरू करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी वांद्रे पोलिसांनी दिल्लीतून एका संशयिताला ताब्यात घेतलंय. विवेक सब्रवाल असं संशयिताचं नाव असून तो त्याद्वारे सायबर फसवणूक करण्याच्या प्रयत्नात होता. आरोपी विरोधात यापूर्वी दोन सायबर फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. त्यातील एका प्रकरणातून तो जामिनावर सुटला होता. या प्रकरणी मुंबईतील वांद्रे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अठरा वर्षाच्या वकिलीनंतर उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती झाल्यानंतर लगेचच आपल्याला नागपूर खंडपीठात पाठवण्यात आलंय. त्याआधी कोणीच न्यायमूर्ती त्यांच्या काही कारणांमुळे नागपूर खंडपीठामध्ये काम करण्यास तयार नव्हते. तथापि मोठ्या अंतरानंतर आपल्याला तेथे जाण्यास सांगण्यात आले आणि आपण तेथे रुजू झालो, असा खुलासा सरन्यायाधीश भूषण गवई यांनी शनिवारी उच्च न्यायालयातर्फे आयोजित कार्यक्रमाच्या वेळी केला. वीज यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे हिंजवडी परिसरातील इन्फोसिस आणि नेक्स्ट्रा या कंपन्यांचा एक्क्याण्णव उच्च दाब आणि सुमारे बारा हजार घरगुती ग्राहकांना रविवारी विस्कळीत वीज पुरवठ्याला सामोरे जावे लागले. वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याचं महावितरणाकडून स्पष्ट करण्यात आलं. निवडणूक आयोगाला हाताशी धरून मतदार याद्यांमध्ये गडबडी करत भारतीय जनता पक्ष चोरीच्या मार्गाने सत्ता मिळवत असून त्याला पायबंद घालण्याचा उपाय सुचवण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने समिती गठीत केल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही कांदा खरेदीचा घोळ पहिल्या दिवसापासून सुरू झालाय. नाफेड आणि एनसीसीएफ मार्फत दर स्थिरीकरण व्हावे आणि ग्राहकाला किफायतशीर दरात कांदा उपलब्ध व्हावा यासाठी कांदा खरेदी केली जाते. यंदा राज्यातून साधारण तीन लाख टन कांदा खरेदी केली जाणार आहे. शेतकरी संघटना आणि कांदा उत्पादक अनेक वर्षांपासून हा कांदा बाजार समित्यांमधून खरेदी करा म्हणजे खुल्या बाजारातून खरेदी करा अशी मागणी करतायत. राज्यात काल अनेक भागांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली असून जनजीवन विस्कळीत झालंय. मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी आणि नाशिक या ठिकाणी पावसाचा जोर पाहायला मिळाला असून काही भागात पाणी साचल्याने वाहतुकीवर परिणाम झाल्याचं दिसून आलं. याच पार्श्वभूमीवर हवामान विभागाने पालघर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केलाय. हवामान विभागाच्या इशाऱ्यानंतर जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. सीवुड्स दारावे आणि नेरूळ दरम्यान तांत्रिक बिघाड निर्माण झाला असून हार्बर मार्गावरील अप आणि डाऊन लोकल सेवा वाशी ते पनवेल दरम्यान ठप्प झाली आहे. या मार्गावर मेगा ब्लॉक असल्याने सकाळपासून रेल्वे सेवा बंद होती. त्यामुळे अनेकांनी सायंकाळी बाहेरची कामे करण्याचे नियोजन केले होते. मात्र सायंकाळी साडेचार वाजल्यापासून तांत्रिक बिघाड उद्भवल्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झालाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.